ची निवडणूक अतिशय रंगात आलेली आहे. आपल्यासोबत शेकापचे उमेदवार आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख. डॉक्टर साहेब, ज्या पद्धतीनं लहान लहान मुलं तुम्हाला आता हे अशा पद्धतीनं मदत द्यायला लागले, काय परिस्थिती आहे?
निश्चितपणे 60 वर्ष स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी वर्गाला जी सेवा दिली, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन आबासाहेबांनी काम केलं, समाजकारण आणि राजकारण केलं, त्यांचा तो विचार टिकला पाहिजे. याच्यासाठी या तालुक्यातला आणि मतदारसंघातला प्रत्येक नागरिक निश्चितपणे जोमाने कामाला लागलेला आहे. रात्रीचा दिवस करून प्रचार करतोय आणि अशा लहान चिमुकल्याने, सातवीचा हा चिमुकला आहे, याला याच्यावरती त्याच्या आईवडिलांनी किती उच्च कोटीचे संस्कार केले असतील याची मला आज जाणीव झाली. कारण मन भरून येतं की एवढी ज्या वयामध्ये आपल्याला समज नसते अशा वयामध्ये या चिमुकल्याने माझ्यासारख्या तरुणांना ताकद देण्याचं काम केलं आहे. त्याला माहीत आहे की 60 वर्ष आबासाहेबांनी राजकारण आणि समाजकारण करत असताना निष्कलंक राजकारण केलं, कुठेही भ्रष्टाचार केला नाही. आज पक्ष आर्थिक दृष्ट्या गरीब जरी असला तरी सर्व लोक आमच्या सोबत आहेत. पण या निवडणुकीसाठी, या निष्ठेच्या आणि स्वाभिमानी विचाराच्या लढाईसाठी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे, याच्यासाठी अशी लहान लहान मुलं आम्हाला त्यांच्या 3 वर्षाची जी काही त्यांनी साठवलेला पै पै पैसा आहे तो सुद्धा आमच्या निवडणुकीला हातभार लावण्यासाठी या तरुण लहान मुलाने, चिमुकल्याने आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
मला सांगा, काय धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आहे?
निश्चितपणे, कारण त्यांचं काही महिन्यापूर्वी एक वक्तव्य होतं की मी पैसा वाटणार नाही, इसकटणार आहे. पण निश्चितपणे त्यांनी इसकटू द्या, पण आमचा पक्ष हा आर्थिकदृष्ट्या जरी गरीब असला तर आबासाहेबांनी केलेल्या संस्कारामुळे इथला कार्यकर्ता हा एवढा श्रीमंत आहे, मनाने श्रीमंत आहे. निश्चितपणे त्या कार्यकर्त्यांच्या जोरावरच आम्ही ही निवडणूक लढतोय. आणि आपण ज्या पद्धतीने सांगताय, जनशक्ती आमच्यासोबत आहे, धनशक्ती त्यांच्यासोबत आहे, पण निसर्ग कायम स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे, सत्याची बाजू घेतो आणि जनशक्तीचा निश्चितपणे 23 तारखेला विजय होईल आणि स्वर्गीय आबासाहेबांना लाल बावटा फडकून आम्ही श्रद्धांजली वाहू.
गुलाल आपलाच असणार.
<laughs> 100%.
काय नाव काय तुझं?
प्रणव गणेश माने.
काय काय दिलंस तू हे? का पैसे कुठले दिले हे?
साठवलेले.
साठवलेले.
किती दिवसापासून साठवत होता?
3 वर्ष.
आणि का का कशासाठी दिले? निवडणुकीला दिले?
निवडून
मदत करायला?
नाही, गुलालासाठी.
गुलालासाठी दिले. कथा विशेष घेऊ जरा एकच मिनिट.
थोडं सभा.